धाराशिवचे खासदार नेहमीच वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत असतात. खासदार फक्त फोन उचलतात. फक्त फुकट आलेला फोन उचलून पोर हाडगी गप्पा कोणीही मारू शकतो. फोन उचलून काय काम केलं ते मांडा आणि मांडायसारखं काहीच नसेल तर तुमच्या फोनची अगरबत्ती फिरवायचं बंद करा, असं या पत्रात म्हटलंय. नेमकं या पत्रात काय म्हटलंय हे सविस्तर पाहूया. बोंबराजेंनी फोन उचलला, बोंबराजेंनी फोन केला आणि बोंबराजेंनी खांद्यावर हात टाकला म्हणून बोंबलणाऱ्या शेनक्यांनो, मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या म्हणून हुरळून गेलेल्या मेंढरांनो, तसं होऊ नये, परंतु तुमच्या दुर्दैवाने तुमच्या घरातील कोणीही आजारी पडू द्या, उपचाराचा खर्च झेपत नाही म्हणून तुम्ही तुमच्या या फोनवाल्या नेत्याला फोन लावा. पहिल्यांदा फोन उचलला जाईल, पण खर्चाची बाब ऐकताच पुन्हा तुमचा फोन कायमचा ब्लॅकलिस्टमध्ये जाईल. चार दिवसात तुम्ही केवळ फोन उचलला म्हणून हुरळून गेलाय. अरे जा त्या स्वर्गीय दिलीप जावळे यांच्या घरी आणि विचारा त्यांच्या कुटुंबाला की हाकेच्या अंतरावर स्वर्गीय दिलीप जावळे सोलापुरात उपचार घेत होते, पण बोंबराजे साधा भेटायला का नाही गेले? उपचारासाठी मदत कमी पडली. तालुका अध्यक्ष राहिलेले झुंजार शिवसैनिक दिलीप जावळे वारले. वयाची तीस वर्ष शिवसेनेच्या वाढीसाठी देणाऱ्या या बहादूर नेत्याला शेवटचा निरोप द्यायला सुद्धा बोंबराजे गेले नाहीत. अंत्यविधी झाल्यानंतर तरी घरच्यांना भेटायला जाणं अपेक्षित होतं, पण ठाकरेंचा कोणताही नेता जावळेच्या कुटुंबांचे सांत्वन करायला गेले नाहीत. घरी जाऊन सांत्वन केले ते परांड्याचे आमदार तानाजीराव सावंत यांनी. दुसरीकडे माननीय rana jagjisingh patil हे एक नेतृत्व आहे. पोरांच्या खांद्यावर हात टाकून फोटो काढत बसायला यांना वेळ नाही बाबांनो. इथे दररोज लोकांना थेट मदत केली जाते. आरोग्याची कोणतीही अडचण असो त्याला उपचारासाठी योग्य सोय केली जाते. गंभीर रुग्णांना थेट खिशातील पैसे देऊन उपचारासाठी दाखल केलं जातं. पीक विम्यासाठी सर्वोच्च न्यायालयात चाळीस पन्नास लाख रुपये खर्च करून शेतकऱ्यांची बाजू मांडणारी वकिलांची फौज उभी केली जाते. बाबांनो, कोणी गरीब आपल्या मुलींच्या लग्नासाठी आमंत्रण द्यायला आलाच तर त्यांची पत्रिका हातात घेताना काही अडचण आहे का असं थेट विचारणारा नेता म्हणजे माननीय rana jagjisingh patil आहेत. फक्त विचारून न थांबता सोबत एक माणूस जोडून त्यांची जी अडचण असेल ती घरपोच केली जाते. फुकट आलेला फोन उचलून पोर हाडगी गप्पा कोणीही मारू शकतं. फोन उचलून काय काम केलं ते मांडा आणि मांडायसारखं काहीच नसेल तर तुमच्या फोनची अगरबत्ती फिरवायचं बंद करा, असं या पत्राद्वारे खासदारांबद्दल भावना व्यक्त केल्या आहेत.